सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरात पुन्हा एकदा वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाला सुरुवात झालेली आहे. आज सलग सहाव्या दिवशी नाशिक शहराला अवकाळी पावसानं झोडपून काढलंय. दरम्यान काल रविवारी दुपारच्या सुमारास अवघ्या तासाभरात मुसळधार पाऊस कोसळला. त्यानंतर संपूर्ण जनजीवन हे विस्कळीत झालेलं होतं. पाऊस थांबल्यानंतर अनेक ठिकाणी वीज ही गायब झालेली होती. मात्र आज सकाळपासून पुन्हा एकदा नाशिक शहरात ऊन सावलीचा खेळ सुरू होता. 12 वाजेनंतर आभाळ दाटून आलं आणि गेल्या अर्ध्या तासापासून शहरात जोरदार मुसळधार पाऊस कोसळतो आहे. नाशिककरांचं जीवन पूर्वपदावर येत असतानाच पुन्हा एकदा अवकाळी पावसामुळे नाशिककरांची तारांबळ झाली. दरम्यान पुन्हा एकदा वीज ही गायब झालेली आहे. दरम्यान आज सकाळपासूनच शहरात उंचावलीचा खेळ सुरू होता. 12 वाजेनंतर पुन्हा आभाळ दाटून आलं आणि गेल्या अर्धा तासापासून शहराला सोसाट्याच्या वाऱ्यासह मुसळधार पावसानं झोडपून काढलेलं आहे. शहराच्या अनेक सखल भागात पाणी साचलं असून वाहनधारकांना वाहन चालवताना मोठी कसरत करावी लागत आहे. तर शहरातील अनेक भागाचा वीज पुरवठा पुन्हा एकदा खंडित झाला आहे. संजय परमार, nashik news, Nashik.
आपल्या भविष्यासाठी आपण जागरूक होऊन पाणी वाचवणं आवश्यक आहे.
पिण्यासाठी साठवलेले पाणी न फेकता त्याचाही वापर करावा. पाणी शिळे होत नाही. कपडे धुताना, हात धुताना, दात घासताना आणि दाढी करतेवेळी पाणी वाया जाणार नाही याची काळजी घ्या. झाडांना पाणी घालतेवेळी झारीचा वापर करा. वाहन धुताना बादली किंवा मगचा वापर करा.
पाण्याची बचत करणं ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे, कारण पाण्याचा एक एक थेंब अमूल्य आहे. नाशिक महानगरपालिकेच्या वतीनं जनहितार्थ प्रसारित.